आज आपण अशा एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्या अचानक संपूर्ण देशभरात चर्चेचा विषय ठरल्या आहे. त्या म्हणजे मिंता देवी. राहुल गांधी यांनी काही दिवसांपूर्वी मतदार यादीतील गोंधळासंदर्भात पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर काँग्रेस आणि विरोधी पक्ष आक्रमक झाले आहेत. 12 ऑगस्ट रोजी संसद परिसरात काँग्रेसने अनोख्या पद्धतीने आंदोलन केलं. खासदार प्रियंका गांधी आणि इतर नेत्यांनी मिंता देवीचे फोटो असलेले टी-शर्ट घालून सरकारविरोधात निदर्शन केलं. पण अनेकांना असा प्रश्न पडतोय की मिंता देवी आहे तरी कोण आणि त्या या आंदोलनाच्या केंद्रस्थानी का आहे? या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की मिंता देवीची खरी कहाणी काय, मतदार यादीतील चुकांचा उल्लेख, काँग्रेसचं आंदोलन आणि या सगळ्याचं राजकारण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. बिहारमध्ये निवडणुका जवळ आल्याने सगळीकडे राजकीय हालचालींना वेग आला आहे. अशात एक विचित्र आणि चर्चेचा विषय समोर आलाय. मिंता देवी नावाच्या महिलाचं वय 124 वर्ष दाखवलं गेलं. विशेष म्हणजे त्या प्रत्यक्षात फक्त 34 ते 35 वर्षाच्या आहेत. ही माहिती समोर आल्यानंतर काँग्रेसने मोठे आक्षेप घेतला आणि मिंता देवीचा फोटो असलेला टी-शर्ट छापून आंदोलनही केलं. आता काँग्रेसचा आरोप आहे की ही घटना केवळ एक अपवाद नाही, तर बिहारच्या मतदार यादीत मोठा गोंधळ आहे आणि भाजप व निवडणूक आयोग मिळून हा घोटाळा करत आहे. मिंता देवी कोण आहेत आणि काय घडलं ते समजून घेऊया. मिंता देवी बिहारमधील सिवान जिल्ह्यातील दरौंदा विधानसभा मतदारसंघातील रहिवासी आहेत. त्यांचं नाव मतदार यादीत नव्याने नोंदवण्यात आलं. त्यांचे पती धनंजय कुमार सिंग यांच्या नावाने त्यांचे घरही त्या यादीत नोंदलं आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे की त्यांच्या वयाचा उल्लेख यादीत 124 वर्ष असा करण्यात आला आहे. वास्तविक त्यांच्या पतीने स्पष्ट सांगितलं की मिंता देवी यांचा जन्म 15 जुलै 1990 रोजी झाला आहे आणि आधार कार्डवरही हीच माहिती आहे. आता निवडणूक आयोग आणि प्रशासनाची भूमिका काय आहे? तर ही बाब समोर आल्यानंतर सिवान जिल्हा अधिकाऱ्यांनी यावर स्पष्टीकरण दिलं. त्यांनी सांगितलं की मिंता देवीचं नाव ऑनलाईन फॉर्मद्वारे नोंदवण्यात आलं होतं. ही नोंद 1 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध झाल्याच्या ड्राफ्ट मतदार यादीत आली आणि तिथेच वयाच्या जागी 124 ही चुकीची नोंद झाली. त्यानंतर ब्लॉक लेव्हल ऑफिसने मिंता देवी यांच्याशी संपर्क साधून ही चूक कबूल केली. त्यानंतर मिंता देवीने फॉर्म 8 भरून आपल्या वयामध्ये दुरुस्ती करण्यासाठी अर्जही केला. यावर राजकीय आरोपांचा प्रत्यारोप सुरूच आहे. काँग्रेसने ही संपूर्ण घटना म्हणजे एक प्रकारचा मतदार यादीतील घोळ असल्याचं ठामपणे सांगितलं. त्यांनी ट्विटरवर पोस्ट करत म्हटलं की ही केवळ एक व्यक्तीची चूक नसून बिहारमध्ये मोठ्या प्रमाणावर अशा चुकांमुळे लोकांचा विश्वास मतदार यादीवरून ढासळत आहे. त्याचवेळी मिंता देवी यांच्या पतीने माध्यमांशी बोलताना सांगितलं की सकाळपासून सतत फोन येत आहेत. माझ्या पत्नीचा जन्म 1990 मध्ये झाला आहे. आम्ही सर्व कागदपत्र योग्य दिली होती. कुठे चूक झाली हे माहीत नाही, असं त्यांनी यावेळेस सांगितलं. मिंता देवी यांचाही एक व्हिडिओ समोर आला आहे. त्यात त्या म्हणतात माझा जन्म 15 जुलै 1990 रोजी झाला. मी पहिल्यांदा मतदार यादीत नाव नोंदवलं. मी दिलेली कागदपत्र बरोबर होती. चूक ही टायपिंगमध्ये झाली की काय माहीत नाही. त्यांनी तर मला थेट आजीच बनवलं. आता एवढं वय दिलंय तर मोदीजींनी काहीतरी फायदा तरी द्यावा. SIR म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन, म्हणजेच मतदार यादीतील विशेष पडताळणी प्रक्रिया. ही प्रक्रिया बिहारमध्ये 25 जून ते 26 जून दरम्यान पार पडली. यामध्ये मतदारांचे नावं तपासून नोंदवायची किंवा काढायची असतात. निवडणूक आयोगाने सांगितलं की ही प्रक्रिया पारदर्शक आहे आणि यातून चुकीची नावं काढली जातात. पण विरोधी पक्ष आणि काही सामाजिक संघटनांचा आरोप आहे की SIR प्रक्रियेच्या नावाखाली अनेकांची नावं हटवली जातात, विशेषतः मुस्लिम आणि मागासवर्गीय लोकांची. ही बाब अत्यंत गंभीर आहे, कारण एक तर यादीत चुकीचे वय दाखवले जात आहेत, तर दुसरीकडे अनेक लोकांची नावं काढली जात आहेत. यामुळे निवडणूक प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. ही घटना का महत्वाची आहे ते देखील समजून घेऊया. तर मतदार यादीतील चुकांमुळे सामान्य मतदारांवर परिणाम होतो. राजकीय पक्ष त्याचा गैरफायदा घेऊ शकतात किंवा खोट्या प्रचारासाठी वापर करू शकतात. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर जनतेचा विश्वास डगमगतो. एकट्या मिंता देवी नव्हे, अशा अनेक बाबी समोर येण्याची शक्यता आहे. मिंता देवीच्या घटनेने निवडणूक प्रक्रियेतील व्यवस्थेची त्रुटी स्पष्ट केली आहे. निवडणूक आयोगाने सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे. यातून लोकांचा विश्वास पुन्हा मिळवणं गरजेचं आहे. या प्रकरणात उपयोग कोणत्याही राजकीय पक्षाने केवळ प्रचारासाठी न करता यादीतील चुका दुरुस्त होण्यासाठी करावा, हे अधिक योग्य ठरणार आहे. बाकी या सगळ्याबाबत तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.